तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिवसेनेच्या हाती काहीच लागणार नाही. भले 40 जागा मिळाल्या असतील, परंतु ज्या पद्धतीने शिवसेनेने आमचा महापौर होणार, आम्ही महापौर बसणार आणि आम्ही सत्ता आणणार, हरामाचा पैसा निवडणुकीत वापरला जाणार, गणेश नाईक यांनी आक्रमक भूमिका घेतली. शिवसेनेच्या हातात काय लागलं यावर आपण बोलतोय. शिवसेनेने काँग्रेस फोडली, राष्ट्रवादी फोडली, ठाकरे गट फोडला, सगळे महाविकास आघाडीतले नेते घेतले, पदाधिकारी घेतले, तिकिटे दिली, पैसे दिले, सगळं काही दिले. सत्ता जिथे मदत पाहिजे तिथे सगळं देण्याचं काम शिवसेनेने केलं. मात्र शिवसेनेचा करिश्मा 40 पेक्षा पुढे जाता आला नाही. एवढे लोक घेतले, एवढा पैसा वापरला, प्रत्येक उमेदवाराला पक्षनिधी दिला खर्च करण्यासाठी, नायकांना हादरा देण्याची तयारी सगळी केली. मात्र या नवी मुंबईकरांनी शिवसेनेला पूर्ण ठेचून काढलेला आहे. टांगा पलटी घोडा फरार गणेश नाईकांनी केलेला आहे शिंदेच्या शिवसेनेचा. मूळ मुद्दा असा आहे की शिवसेनेने इतकं सगळं काय करून सगळ्या राजकीय नेत्यांना ताकद दिली, सगळं पाठबळ दिलं नगर विकासच्या माध्यमातून, ठाण्याचे पालकमंत्री, प्रशासन, हे सगळं देऊन सुद्धा गणेश नाईकांनी त्यांची सत्ता येऊ काय देऊ दिली नाही. आणि गणेश नाईकांनी पूर्णपणे अजेंडा राबवला आणि एकनाथ शिंदेचा करिश्मा नवी मुंबई शहरात चालू दिला नाही, हे मात्र म्हणतंय. महत्वाचे निर्णय गणेश नाईकांनी घेतले आणि त्याचा फायदा त्यांना झालेला आहे. त्यामुळे कोविड काळामधलं असलेली भूमिका, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदेनी एवढं सगळा खर्च करून सुद्धा सगळ्या निधी, मुळामध्ये शिवसेनेमध्ये अनेक गटबाजी आहेत, एकमेकांचे नेते एकमेकांना मानत नाहीत. किशोर पाटकर असतील, सुरेश कुलकर्णी असतील, शिवराम पाटील असतील, विजय चौगले असतील, विजय नाहटा असतील, रमाकांत म्हात्रे असतील, असे सगळे नेते, सगळ्यांचं स्वप्न बघलं महापौर होण्याचं. हे सगळे लोक आपापले स्वतःचे संस्था निर्माण केले, पण पक्षातले काही लोक पक्ष म्हणून काय काम करताना दिसून ते स्वतः वाढ पुरते तेवढ्या मर्यादेपर्यंत शिवसेनेला एक हाती सत्ता आणण्याचं काम त्यांना करता आलं नाही. खरं तर परिवर्तन त्यांना करता आलं असतं व्यवस्थित स्ट्रॅटेजी करून, मात्र त्यांना तसं करता आलं नाही. मूळ मुद्दा असा आहे की ते एकमेकांना शह देण्यासाठी ही सगळी राजकीय खेळ खेळली गेली. आणि मूळ मुद्दा असा आहे की कुणाला काय करायचंच नव्हतं, फक्त हे दिखाऊपणा केला आणि एक हाती नेतृत्व नाही. प्रत्येकाचे गटबाजी आहे, काय स्ट्रॅटेजी आखली पाहिजे, कुठे आपण कमी पडतो याचं आत्मपरीक्षण आता शिवसेनेने केलं पाहिजे. मूळ मुद्दा आहे, एवढा कोट्यवधी रुपये खर्च केला, सगळे महाविकास आघाडीतले नेते फोडले, सगळ्यांना घेतले, 15-20 नगरसेवक घेतले, म्हणजे ऑलरेडी 35 ते 40 तर नगर त्यांनी ऑलरेडी घेतले त्यांचे, म्हणजे एवढे लोक घेऊन सुद्धा त्यांना काय करता आलं नाही. त्यामुळे शिवसेनेला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि त्यांनी आत्मपरीक्षण करावं पुढच्या निवडणुकीदृष्टीने, हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.